येऊ घातलेली निवडणूक विधानसभा 2024 आणि या विधानसभेमध्ये पूर्ण जागा 288 जागा लढवणार असं ज्यांनी जाहीर केलं ते मनोज जरांगे पाटील. आणि मनोज जरांगे पाटील यांनी जर खरोखर 288 जागा लढवल्या तर मुंबई विभागामध्ये त्यांच्या जागा नेमक्या किती येऊ शकतात, मग त्या मुंबई शहरामध्ये किती येऊ शकतात किंवा मुंबई उपनगरामध्ये किती येऊ शकतात, याचंच सविस्तर विश्लेषण स्पेसिफिक मी या व्हिडिओमध्ये करणार आहे. तेव्हा विनंती आहे की कृपया आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी SR Pawar आणि माझ्या यूट्यूब चॅनलचं नावसुद्धा SR Pawar हेच आहे. आपण अजूनही माझ्या या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर विनंती आहे की कृपया माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा अशी एक विनंती करतो आणि जास्तीचा वेळ न लावता आजच्या विषयाला सुरुवात करतो. मी एक सिरीज बनवत आहे आणि ज्या सिरीजमध्ये मनोज जरांगे पाटलांनी जर 288 जागा जर लढवल्या तर प्रत्येक विभागामध्ये त्यांच्या किती जागा निवडून येऊ शकतात या पद्धतीचं विश्लेषण मी या संपूर्ण सिरीजमध्ये करत आहे. ज्यामध्ये मी मराठवाड्यासाठी एक वेगळा व्हिडिओ बनवलेला आहे जो अपलोड झालेला आहे. <clears throat> पश्चिम महाराष्ट्रही मी कव्हर केलेला आहे, त्याचबरोबर उत्तर महाराष्ट्रही कव्हर केलेला आहे, कोकण विभाग आणि ठाणे पालघर हाही विभाग मी कव्हर केलेला आहे. आणि आज स्पेसिफिक मी मुंबई शहरामध्ये आणि मुंबई उपनगरामध्ये ज्या एकूण 36 जागा आहेत त्यापैकी मनोज जरांगे पाटील यांच्या किती जागा निवडून येऊ शकतात याचं विश्लेषण अगदी थोडक्यात आणि कमी वेळेमध्ये करणार आहे. मुंबई विभाग हा पूर्णपणे शहरी विभाग आहे आणि यामध्ये फक्त प्रमुख दोनच जिल्हे आहेत, ते आहेत मुंबई शहर आणि मुंबई उपनगर. त्यातही मुंबई शहरामध्ये एकूण 10 मतदारसंघ आहेत विधानसभेचे, त्याचबरोबर मुंबई उपनगरामध्ये मात्र एकूण 26 विधानसभेचे मतदारसंघ आहेत आणि यातील सर्वच्या सर्व मतदारसंघ हे शहरी आहेत आणि या ठिकाणचा मतदार हा पूर्णपणे वेगळा आहे. एकतर या ठिकाणी मतदानाची टक्केवारी फार कमी असते, या ठिकाणचा मतदार हा मतदान करायला बाहेर पडत नाही, त्यांच्यासाठी फार वेळा आव्हान करावं लागतं आणि जरी बाहेर पडला तरी अगदी 25-30% किंवा 30-40% वरती या ठिकाणचं मतदान जाताना आपण अजूनही कधी बघितलेलं नाही. ही या संपूर्ण विभागाची एक वेगळंपण आहे किंवा एक वैशिष्ट्य आहे. आणि त्यातही हे संपूर्ण जे परिसर आहेत किंवा हे संपूर्ण मतदारसंघ आहेत हा पॉश एरिया आहे, या ठिकाणी उच्चभ्रू लोक राहतात आणि बराच वेळा ते मतदान करण्याकडे त्यांचा कल नसतो. अशा पद्धतीचं विश्लेषण जर केलं तर ते सुद्धा चुकीचं होणार नाही. या ठिकाणी अजून एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की या ठिकाणी मराठा बहुल मतदारसंघ हे फार कमी आहेत किंवा जवळपास एकही नाही अशा पद्धतीचं जरी विश्लेषण केलं तरी सुद्धा ते बरोबर होणार आहे. आणि जर मराठा समाजाचं मतदान जर कमी असेल तर या ठिकाणचा प्रतिसाद सुद्धा फार कमी असणार आहे.
तुम्हाला मुस्लिम मतदार तेव्हाच मतदान करतील जेव्हा त्या ठिकाणी मराठा बहुल किंवा मराठ्यांचं मतदान जास्त असेल आणि उमेदवार निवडून येण्याची शक्यता जास्त आहे, अशा वेळी तुम्हाला मुस्लिम मतदार मतदान करतील. किंवा त्याचबरोबर वंचितचीही लोकं तुम्हाला तेव्हा मतदान करतील जेव्हा त्या विशिष्ट मतदारसंघामध्ये मराठ्यांचं मतदान जास्त असेल आणि उमेदवार निवडून येण्याची शक्यता जर जास्त असेल तरच तुम्हाला वंचितची लोकंसुद्धा मतदान करणार आहेत. मुंबईमधील अशी अनेक मतदारसंघ आहेत की ज्यामध्ये वंचितचं मतदान जास्त आहे, मुस्लिमांचं मतदान जास्त आहे, परंतु ते त्या ठिकाणी नेतृत्व करण्यासाठी मराठ्यांचं मतदान मात्र फार कमी असणार आहे. आणि मग अशा वेळी किंवा अशा ठिकाणी तुम्हाला तुमच्या उमेदवाराला ही लोकं मतदान करतील का, हा फार मोठा प्रश्न असणार आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणी मतदान कमी आहे, मराठ्यांचंही मतदान कमी आहे. आणि दुसरं असं की मराठवाड्यामध्ये ज्या पद्धतीने तुम्हाला प्रतिसाद मिळणार आहे तशाच पद्धतीचा प्रतिसाद तुम्हाला मुंबईमध्ये मिळू शकतो का, तर त्याचं सरळ सरळ उत्तर आहे मुळीच नाही. तुम्हाला अशा पद्धतीचा प्रतिसाद मिळणार नाही. आपण <clears throat> सर्वप्रथम बघूया मुंबई शहर. ज्या मुंबई शहरामध्ये एकूण 10 विधानसभेचे मतदारसंघ आहेत, ज्यामध्ये क्रमांक 1 वरती भायखळा आहे, क्रमांक 2 वरती कोलाबा आहे, 3 नंबरला धारावी आहे जो ST साठी आरक्षित आहे, 4 क्रमांकावरती माहीम, 5 क्रमांकावरती मलबार हिल, 6 क्रमांकावरती मुंबादेवी, 7 क्रमांकावरती शिवडी, 8 क्रमांकावरती सायन कोळीवाडा, 9 क्रमांकावरती वडाळा आणि 10 क्रमांकावरती वरळी अशा पद्धतीचे 10 मतदारसंघ आहेत. आणि या 10 पैकी एकाही मतदारसंघामध्ये मराठा बहुल मतदारसंघ एकही नाही. मराठ्यांचं मतदान हे फार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नाही. या ठिकाणी सर्व जातीचे सर्व धर्मांची लोकं राहत आहेत आणि विशेषतः उत्तर भारतातील सुद्धा अनेक लोक या ठिकाणी राहत आहेत. आणि या लोकांना मराठा आरक्षणाचं जास्तीचं घेणं देणं नाही असं जरी म्हटलं तरी सुद्धा ते चुकीचं होणार नाही. तेव्हा ह्या 10 मतदारसंघांपैकी जर मुस्लिम मतांनी, मुस्लिम मतदारांनी आणि वंचितच्या मतदारांनी जर एखाद दुसऱ्या मतदारसंघामध्ये फार एका बाजूने कौल दिला आणि मनोज जरांगे पाटील यांच्या उमेदवाराला जर मतदान केलं तर एखाद दुसरा मतदारसंघ विजयी होऊ शकतो, एखाद दुसरा उमेदवार निवडून येऊ शकतो. मात्र यामध्ये फार मोठ्या प्रमाणात काहीतरी मतदान मिळेल आणि प्रतिसाद मिळेल अशा पद्धतीने कधीही होणार नाही. दुसरं सांगायचं झालं की मनोज जरांगे पाटील हे आत्तापर्यंत फार फार तर पनवेल वाशीपर्यंत पोहोचलेले आहेत. त्या ठिकाणचा त्यांना काही अंशी प्रतिसाद मिळाला होता, तेही बाहेरून आलेले मराठे जे पूर्ण महाराष्ट्रातून आलेले होते त्यांनी त्यांना प्रतिसाद दिलेला होता किंवा त्या ठिकाणी गर्दी जमवलेली होती. परंतु मनोज जरांगे पाटील यांनी मुंबई शहरामध्ये अजून कसल्याही प्रकारच्या रॅलीज केलेल्या नाहीत, कसल्याही प्रकारच्या सभा त्या ठिकाणी झालेल्या नाहीत किंवा काही बैठकांचं आयोजनसुद्धा मुंबई शहरामध्ये झालेलं नाही.
तेव्हा मुंबईमधला प्रतिसाद हा पूर्णपणे वेगळा आहे आणि कसलाही प्रतिसाद त्या ठिकाणी अजून मिळालेला नाही. हा एक सांगायला हवं की याही ठिकाणी मराठा समाज राहतो का, तर हो, परंतु त्याचं प्रमाण हे फार अत्यल्प आहे आणि या मराठा समाजाने जरी तुमच्या उमेदवाराला जरी मतदान केलं तरी तुमचे उमेदवार निवडून येऊ शकत नाहीत किंवा तशा पद्धतीचं बहुमत तुम्हाला मुंबई शहरामध्ये नाही, अशाच पद्धतीचं विश्लेषण आपल्याला करता येईल. त्यानंतर दुसरा जो जिल्हा किंवा दुसरा जो परिसर आहे तो मुंबई उपनगर आहे. मुंबई उपनगरामध्ये एकूण 26 विधानसभेचे मतदारसंघ आहेत. आता ह्या सगळ्यांची नावं तर वाचणं शक्य नाही, परंतु आपण प्रमुख प्रमुख बघूया. अंधेरी पश्चिम आहे, अंधेरी पूर्व आहे, अणुशक्तीनगर आहे, भांडूप पश्चिम आहे, बोरीवली, चांदिवली, त्यानंतर चेंबूर आहे, दहिसर आहे, दिंडोशी आहे, घाटकोपर आहे, गोरेगाव आहे. अशा पद्धतीचे एकूण 26 मतदारसंघ आहेत. परंतु या 26च्या 26 मतदारसंघामध्ये जवळपास एकाही मतदारसंघामध्ये पूर्णपणे मराठ्यांचं बहुमत त्या ठिकाणी असणार नाही आणि असे काही मतदारसंघ आहेत की ज्या ठिकाणी मराठ्यांना जर मुस्लिमांनी आणि वंचितच्या लोकांनी जर साथ दिली तर ह्या 26 पैकी एक 3-4 मतदारसंघांमध्ये कदाचित उमेदवार निवडून येऊ शकतात. जर मुस्लिमांनी पूर्णपणे एका बाजूने मतदान केलं, वंचितच्या लोकांनीही जरी मतदान केलं तर 3-4 किंवा फार फार तर 5 उमेदवार निवडून येऊ शकतात. या पलीकडे तुमचे उमेदवार या ठिकाणी निवडून येऊ शकणार नाहीत. अशा पद्धतीचं विश्लेषण आपल्याला करता येणार आहे. म्हणजे याचा अर्थ असा झाला की मुंबई शहर आणि मुंबई उपनगर जे एकूण 36 मतदारसंघ आहेत विधानसभेचे, त्या 36 पैकी फार फार तर 4-5 जागा तुमच्या निवडून येऊ शकतात. याच्यापेक्षा जास्त जागा मुंबई शहर आणि मुंबई विभागामध्ये निवडून येऊ शकत नाहीत. तुमच्यापैकी बऱ्याच जणांची मतं ही वेगवेगळी असतात. तुमच्या सगळ्यांच्या मतांचा मी आदर करतो, आदर ठेवतो आणि तुम्हाला एक आव्हान करतो की जर अशा यापेक्षा जर वेगळं विश्लेषण तुमच्यापैकी कुणाचं असेल तर तुम्ही अवश्य कमेंटच्या माध्यमातून तुम्ही ते व्यक्त करू शकता, जेणेकरून महाराष्ट्रातील सर्व जनतेपर्यंत तुमचंही विश्लेषण पोहोचवण्यासाठी मदत होईल. त्याचबरोबर वेगळं काही मत असेल, काही मतदारसंघामध्ये जर वेगळं चित्र असेल तर तुम्ही सुद्धा व्यक्त होऊ शकता आणि कमेंटच्या माध्यमातून तुम्ही त्या ठिकाणी ते नमूद करू शकता. मी पुन्हा पुन्हा असं सांगत आहे की <clears throat> मुस्लिम मतदारांनी जर मदत केली आणि वंचितच्या मतदारांनी जर मदत केली, जी मदत ज्या पद्धतीने लोकसभा 2024 च्या वेळी अशा पद्धतीची मदत झालेली होती आणि म्हणूनच महाराष्ट्रातील भरपूर जागा या महाविकास आघाडीच्या निवडून आलेल्या होत्या. आणि जर मनोज जरांगे पाटील यांनी असं जर ठरवलं की आता महाविकास आघाडीला सुद्धा मदत करायची नाही, स्वतःचे उमेदवार जर उभे करायचे असतील आणि 288 उमेदवार जर उभे केले आणि जर त्यांना मुस्लिमांनी साथ दिली आणि वंचितच्या लोकांनी जर साथ दिली तरच त्यांच्या काही जागा निवडून येऊ शकतात. मुंबईमधल्या ज्या मी 4-5 जागा म्हणत आहे तरच त्या निवडून येऊ शकतात, नसता अशा पद्धतीचं चित्र या ठिकाणी असणार नाही. हा, मी हेही नमूद केलेलं आहे पुन्हा पुन्हा की मराठवाड्यामध्ये जो त्यांना प्रतिसाद आहे तो 90-95%पेक्षाही जास्त कदाचित असू शकतो. तशाच पद्धतीचा काही प्रतिसाद त्यांना पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्ह्यामध्ये असू शकतो. उत्तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा 2/3 जागा कदाचित त्यांच्या निवडून येऊ शकतात. परंतु मग ते कोकण असेल, मुंबई असेल आणि विदर्भ असेल यामध्ये मात्र अशा पद्धतीचा प्रतिसाद त्यांना मिळणार नाही. आणि स्पेसिफिक मुंबईबद्दलच जर बोलायचं झालं, कारण हा व्हिडिओ मी स्पेसिफिक फक्त मुंबईसाठीच बनवत आहे, तेव्हा मी असं म्हणेन की मुंबईमध्ये त्यांना फारसा प्रतिसाद मिळणार नाही. फक्त मुस्लिम आणि वंचितच्या जीवावरती जर त्यांनी फार मोठा प्रतिसाद जर दिला तरच त्यांच्या 4-5 जागा निवडून येऊ शकतात, नसता मुंबईमध्ये त्यांना फारसा प्रतिसाद मिळणार नाही. तर अशा पद्धतीचं मी विश्लेषण केलं आहे. तुमची काही मतं वेगळी असतात, त्याही मतांचा मी आदर करतो. तुम्ही अवश्य व्यक्त व्हा या ठिकाणी, या व्हिडिओच्या खाली कमेंट करा अशीही विनंती करतो. आणि जाता जाता शेवटी मी एक विनंती करणार आहे की आपण अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर विनंती आहे की कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा, लाईक करा, अशा पद्धतीची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.